नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली पुरी आणि बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चवीला खूपच छान लागणारी ही रेसिपी आहे. चला मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे कुकरमध्ये बटाटे शिजत घालून घेतलेले आहेत. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच पिठामध्ये आपल्याला 1 कप बारीक आकाराचा रवा घालून घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या टम्म फुगायला मदत होते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि 1 चमचा खसखस घालून घेऊयात. खसखस घातल्यामुळे पुऱ्या तेलकट होत नाहीत. आता हे मिश्रण आपण एकसारखं पसरवून घेऊयात आणि यावरती 1 चमचा तेल गरम करून आपल्याला घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा मी तेल यावरती घालून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला संपूर्ण पिठाला एकसारखं लावून घ्यायचं आहे. जोपर्यंत या पिठाची अशा पद्धतीने मूठ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ एकसारखं तेलामध्ये चोळून घ्यायचं आहे. आता एकसारखं पीठ मळून झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याची घट्टसर कणिक मळून घेऊयात. थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घातलं तर घट्टसर कणिक अशा पद्धतीने तयार होते. आपली कणिक मळून झालेली आहे. आता या तयार झालेल्या कणकेला थोड्या प्रमाणात तेल लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा तेलामध्ये ही कणिक छान अशी मळून घेऊयात. तेलामध्ये कणिक छान अशी मळून झालेली आहे. आता आपण ही कणिक एका बाउलमध्ये काढून बाजूला ठेवून देऊयात. ही कणिक आपल्याला साधारण 5 मिनिट अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. कणिक आपली मुरत आहे तोपर्यंत आपण पाहूयात बटाटा शिजला आहे का. तुम्ही बघा बटाटा छान असा शिजला गेलेला आहे. आता याच्या सर्व साली काढून घेऊयात. बटाट्याच्या साली काढून झाल्या की एका पेल्याच्या साहाय्याने हा बटाटा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्यास तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात, अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात, अर्धा चमचा बडीशेप घालून घेऊया, अर्धा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत आणि बारीक चिरलेला कांदा घालून हा कांदा रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोड्या प्रमाणात कढीपत्ता घालून घेऊयात. आता कढीपत्ताही आपण कांद्यासोबत तेलामध्ये एकसारखा भाजून घेऊयात. कांदा तेलामध्ये आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. हीही आपण कांद्यासोबत एकसारखी भाजून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया आणि थोडासा हिंग यामध्ये घालून चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे मिश्रण आपण एकसारखं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. आता याला तेल छान सुटलं गेलेलं आहे. यामध्ये आपण शिजवलेला बटाटा बारीक करून ठेवला होता तो संपूर्ण घालून घ्यायचा आणि एकसारखा थोडा वेळ असाच मसाल्यामध्ये परतून घ्यायचा.
आता बटाटा एकसारखा मसाल्यांमध्ये मिक्स झाला की यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. एकसारखा मसाला आपण मिक्स करून घेऊयात आणि दुसऱ्या गॅसवरती आपण बाजूला ठेवून देऊयात. आता या गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला पुरी तळण्यासाठी तेल घालून घ्यायचं आहे. हे तेलही आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण भिजत ठेवलेली कणिक घेऊयात आणि याचे गोळे करून घेऊयात. इथे मी एक एक गोळा न करता एक मोठ्या आकाराची चपाती लाटणार आहे आणि त्याच्या पुऱ्या करणार आहे. आपल्याला अशा पद्धतीने बघा थोडं पीठ लावून याची चपाती लाटून घ्यायची आहे. अगदी जाडी नाही आणि अगदीच पातळी नाही अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता आपली चपाती बघा लाटून झालेली आहे. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण एका किनारीचा डबा घ्यायचा आणि याच्या पुऱ्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या, म्हणजे झटपट पुऱ्या तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. आता ही तयार झालेली पुरी आपण कडकडीत तापलेल्या तेलामध्ये तळण्यासाठी सोडून घ्यायची आहे. सुरुवातीला तेलामध्ये आपण एकच पुरी सोडणार आहोत, म्हणजे छान पुऱ्या फुगल्या जातात आणि छान भाजल्याही जातात. तुम्ही बघा तेलात टाकता क्षणी टम्म अशी पुरी फुगली गेलेली आहे. आता याचा आपण रंग संपूर्ण बदलेल इथपर्यंत पुरी आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत पुरी तयार होते आणि खातानाही खूप टेस्टी लागते. आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूने ही पुरी एकसारखी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघा याचा रंग छान असा बदलला गेलेला आहे. आता आपण ही पुरी बाजूला काढून घेऊयात आणि दुसरी पुरी अशाच पद्धतीने तेलामध्ये टाकून तळून घेऊयात. अगदी झटपट अशा या पुऱ्या तळल्या जातात. आपण गॅस मोठाच ठेवला होता, मोठा गॅस ठेवल्यामुळे तेल गरम होतं आणि पुऱ्या टम्म फुगल्या जातात. आता आपण ही पुरी आपण ताटामध्ये बाजूला काढून घेऊया आणि राहिलेल्या सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेऊयात. आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. गरमागरम बटाट्याची भाजी आणि त्यासोबत टम्म फुगलेली गव्हाच्या पिठाची पुरी खाण्यासाठी तयार झालेली आहे. यासोबत बारीक चिरलेला कांदा आणि लिंबाची फोड छान अशी पुरी भाजीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.